श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या स्वामी सेवा यूट्यूब चॅनलवर. तर बघा, आज आपण Pradeep दादांनी दिलेली आरोग्य सेवा बघणार आहोत. तर श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज मठ, पळसखेडा रोड, चांदूर शिंगोटा, Taluka Singh Nar, जिल्हा नाशिक. तर बघा, आरोग्य सेवामध्ये आपल्याला करायचं काय आहे? श्री स्वामी समर्थ. ओम हनुमंताय नमः, ओम दाताय नमः, ओम नमः शिवाय, ओम मच्छिंद्रनाथाय नमः, ओम खरधंसाय नमः. हे जे मंत्र आहे तीन माळ जप करावा. हा वरील सर्व एकच आहे. हा वरील मंत्र जो आहे तो सर्व एकच मंत्र आहे. त्याचबरोबर तीन माळ ओम ह्रॅम ह्रीम रक्ष रक्ष शिव गोरक्षनाथाय नमः या मंत्राचा जप करावा. तीन माळ ओम धूम धूम धुमावती स्वाहा मंत्राचा जप करावा. तीन माळ महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. तीन वेळा तारक मंत्र म्हणावा. तीन वेळा मारुती स्तोत्र म्हणावे. तीन वेळा घोर अष्टक स्तोत्र म्हणावे. चार वेळा Kaal Bhairav Ashtak म्हणावे. गुरुचरित्रातील चौदावा अध्याय, नवनाथ ग्रंथातील पाचवा अध्याय वाचला वाचावा. सेवेला सुरुवात करताना एक आयुर्वेदिक अगरबत्ती केमिकल नसलेली लावावी किंवा गाईच्या शेणाची गौरी एक तांब्यामध्ये पाणी घेऊन त्यात कोवळे बेलाचे पान टाकून त्यावर डावा हात ठेवून सेवा चालू करावी. सेवा पूर्ण झाल्यावर पडलेली रक्षा कपाळावर किंवा गळ्याला थोडीशी लावावी व बेलाचे पान चावून खाणे व तांब्यातील पान पाणी तीर्थ म्हणून पिऊन घेणे. तांब्यातील तीर्थ शिल्लक ठेवू नका, अन्यथा कुठलाही रिझल्ट मिळणार नाही. ही सेवा रोज सकाळ संध्याकाळ दोन वेळा करावी. ही सेवा एकाच व्यक्तीसाठी असून त्यातील तीर्थ दुसरे कोणीही घेऊ नये. ही सेवा सलग बेचाळीस दिवस करावी, दोन टाईमला, सकाळ संध्याकाळ. ही सेवा करताना पोटभर जेवण करावे. कुठलाही वाईट विचार मनात आणू नये. मनापासून सेवा करावी. त्याचबरोबर एक गुरुचरित्र पारायण, एक नवनाथ पारायण, एक श्रीपाद श्री वल्लभ पारायण संकल्प करून करावा. श्री स्वामी समर्थ.